चांद पीर बाबा अवलिया दर्गा उरूस संदलाने सुरुवात, खाडगावात उत्साहाचे वातावरण. लातूर, दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी. तालुक्यातील खाडगाव येथील चांद पीर बाबा अवलिया दर्ग्यात संदलाने यात्रा उरुसाला सुरुवात झाली असून मोठ्या उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. संपूर्ण खाडगाव सजले असून परिसरात विविध दुकाने, खेळणे विक्री व मनोरंजनाचे झोकेझुले दाखल झाले आहेत. खाडगाव येथील प्रसिद्ध चांद पीर बाबा अवलिया दर्गा येथे दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात ते दहा वाजता संदल निघाले असून या संदलात मोठ्या संख्येवर तरुण युवक, महिला, पुरुष दाखल झाले होते. ही यात्रा उरूस दिनांक सत्तावीस फेब्रुवारीपासून दोन मार्चपर्यंत चालणार आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता कव्वालीचा जंगी मुकाबला होणार असून परिसरातील नागरिकांनी याचा आनंद घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. तर दिनांक एक मार्च रोजी महालंगर व दिनांक दोन मार्च रोजी कुस्त्यांचा जंगी मैदान संपन्न होणार आहे. यावेळी सरपंच ॲडव्होकेट नेताजी देशमुख, उपसरपंच अभिनंद जाधव, तंटामुक्त अध्यक्ष हनुमंत देशमुख, विष्णुपंत साठे, मारुती साळुंके, अनंत साळुंके, तय्यब सय्यद, बाबू मिया मुजावर, बालाजी साळुंके, शेख शहानवार मुजावर, बापूसाहेब मगर, संजय मगर, हबीब मुजावर, कैलास यमगर, इसाक पटेल, इस्माईल पटेल, जहिरुद्दीन शेख, देवानंद जाधव, जिब्राईल पटेल, फकीर मुजावर, आयुब मुजावर, सत्तार शेख, जैद मुजावर, भीमाशंकर साळुंके, गोविंद साळुंके, पंडित देशमुख, इरफान पटेल, नेहरू देशमुख, योगेश पाटील, बाळासाहेब साळुंके, बालाजी देशमुख, गनी सय्यद, राजू पाटील यांच्यासह खाडगावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येवर उपस्थित होते.
आज आमच्या गावात खाडगाव येथे मोठ्या थाटामाटामध्ये संदल मिरवणुकीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. सदर संदल पार पाडण्यासाठी गावातील आबालवृद्धापासून सर्वांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्याच्यामध्ये स्त्रियांनी, पुरुषांनी सहभाग नोंदवून संदल कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. कव्वालीचे प्रोग्राम आयोजित करण्यात आलेले आहेत. कव्वालीच्या प्रोग्राममध्ये दोन कव्वाल एक एकमेकांच्या विरुद्ध स्पर्धा लावलेली आहे. त्याचा आनंद घेण्यासाठी मी आपल्या गावातील व बाहेरच्या लोकांना आवाहन करतो की त्यांनी या कव्वालीच्या प्रोग्रामचा आनंद लुटावा.
नमस्कार सगळ्यांना. मी इथे उभा आहे. सालाबादप्रमाणे आमचे खाडगावचे ग्रामदैवत हजरत चांद पीर बाबा दर्गा यांचा उरसाचा कार्यक्रम चालू आहे. त्याच्यामध्ये आज पहिला दिवस त्यांचा संदल हा कार्यक्रम आमचे गावचे सरपंच श्रीमान नेताजी देशमुख, आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष हनुमंतरावजी साळुंके आणि आमचे सगळे मित्रमंडळी, आमचे मारुतीराव सगळे मिळून जे आहे ते सगळ्यांनी पराकाष्ठाची सीमा हे करून सगळ्यांनी साथ दिल्यामुळं आमचा संदलचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. आणि याच्या पुढे दोन दिवस यात्रा चालणार, तिसऱ्या दिवशी कुस्त्या होणार रविवारी, त्या पण व्यवस्थित पार पडतील अशी अपेक्षा आहे. मी या बाबा दा चांदपीर साहेबांचा मुजावर आहे. शेख शहानूर माझं नाव आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.